औंढा नागनाथ शहरात शंभूनाथ प्रगट दिनानिमित्त नगर प्रदक्षिणा. शंभूनाथ संस्थानच्या वतीने प्रगट दिनानिमित्त औंढा नागनाथ शहरामध्ये नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. नाथा महाराज यांच्या नेतृत्वामध्ये नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी हर हर गंगे नमः शिवाय असा जयघोष नगर भाविकाकडून करण्यात येत होता. यावेळी रथामध्ये शंभूनाथाची पिंड, पताकाधारी भाविक भक्त घोड्यावर व महिला डोक्यावर तुळस घेऊन नगर प्रदक्षिणेमध्ये सहभागी होते. नगर प्रदक्षिणा शंभुनाथ संस्थानपासून ग्रामीण रुग्णालय, कासारगल्ली, उपबाजार समिती, गोबाड गल्ली, नागेंद्र गल्ली, जुने बसस्थानक, इंदिरानगर या भार्ग मार्गाने काढून शंभुनाथ संस्थानमध्ये नगर प्रदक्षिणेचा समारोप झाला. नंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या नगर प्रदक्षिणेचे शंभुनाथ संस्थानच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या नगर प्रदक्षिणेला पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांनी कडक बंदोबस्त दिला होता.